तालुक्यातील पाडळी येथील पाताळेश्वर शिक्षण संस्था कार्यरत असून तेथील अनुसूचित जातीतील शिपाई खंडेराव बबनराव साठे यांच्या संस्थेच्या व्यवस्थापनाने तीस वर्षांपासून पद्धतशीर आर्थिक शोषण, जातीय भेदभाव आणि मानसिक छळ केल्याचे उघड झाले आहे. येथील मुख्याध्यापक व सचिव एस बी देशमुख यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करत दरमहा नो पे नोंदणीद्वारे तीस ते चाळीस हजार पर्यंतची पगार कपात केली आहे. ही रक्कम शिस्तभंग चौकशीशिवाय व शिक्षण अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय शासनाच्या कोषागारात जमा केली असे दाखवले आहे. दोन हजार सात पासून शिक्षण विभागाने देखील याबाबत मौन बाळगले व संबंधित मुख्याध्यापकांवर शिस्तभंग प्रक्रिया केली नाही. दोन हजार सात पासून वेळोवेळी तक्रार करूनही शिक्षण विभागाने कोणतीही चौकशी केली नाही. यामुळे दलित कर्मचाऱ्यांच्या हक्कांकडे शिक्षण विभागाची किती असंवेदनशील भूमिका आहे हे स्पष्ट होते. याबाबत आता खंडेराव साठे यांनी न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही असा निर्धार केला आहे. माझा पगार नाही, पण माझा हक्क आणि माझा आत्मविश्वास आहे. मी मागे हटणार नाही. मी न्याय मिळेपर्यंत संविधानाच्या मार्गाने लढत राहीन, असा ठाम निर्धार साठे सरांनी व्यक्त केला आहे. त्यांना आता जयभीम ब्रिगेडची साथ मिळाली असून याबाबत जयभीम ब्रिगेडचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट प्रतीक कविता बाळासाहेब कर्डर यांनी देखील ठाम भूमिका मांडली आहे. आता रस्त्यावर आणि न्यायालयात संविधानिक लढा उभे करणार असल्याचे ठाम शब्दात त्यांनी सांगितले आहे.
बोला आणि मला आभार मानण्याची गरज नाही. तुम्ही त्यांना सांगू नका काय बोलायचं ते त्यांच्या बाजू खरं आहे ते खरं आहे. काय
माझे माझे मिस्टर पाताळेश्वर माध्यमिक इथे क- शिपाई म्हणून क- पदावर कार्यरत आहेत. तर अ, आज तीस वर्षापासून ते मुख्याध्यापक माझ्या मिस्टरांवर खूप आत्म अन्याय अत्याचार करतात. तर त्यांच्यामुळे आमचा परिवार पूर्ण खचून गेलेला आहे. माझ्या परिवाराला सुसाईड करण्याचं ते खूप वेळा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही रात्र रात्र जागे राहतो, त्यांच्यावर लक्ष ठेवतो. त्यांनी जर काही जर अ, त्यांचं काही जर बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार मुख्याध्यापक हे राहतील.
काय नाव आहे मुख्य?
मुख्याध्यापकांचं नाव आहे शांताराम बाबूराव देशमुख.
मी खंडेराव पांडुरंग साठे, पाताळेश्वर विद्यालय पाडळी येथे मी तीस वर्षापासून काम करतो आहे. माझ्यावर सतत मुख्याध्यापकांनी अन्याय अत्याचार केलेला आहे. या संदर्भात मी शासनाला मग पोलीस स्टेशनला कायमस्वरूपी मी अर्ज देत गेलो, पण अद्यापर्यंत माझ्याक कोणी त्यापर्यंत बघितलं नाही, कुठला मला न्याय मिळाला नाही. तर या संदर्भात म दा आपले जयभीम ब्रिगेड आपले दादा प्रत प्रतीक दादा कडक भाऊ यांना मी निवेदन दिलं आणि त्यांनी मला सहकार्य करण्याच्या बाबतीत मला आश्वासन दिलं, मला न्याय मिळवून देणारे आणि त्यांच्या या कार्यामध्ये सहकार्याबद्दल सहकार्याबद्दल मी त्यांचा आभारी.
सर्वांना नमस्कार, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला आज एक तीस वर्षांपासून, ती तीन दशकांपासून आपल्या तालुक्यामध्ये कशा प्रकारे अन्याय होत आहे हे सांगण्यासाठी आज मी इथे उभा आहे. माझ्या शेजारी असलेले हे साठे मामा सिन्नर तालुक्यातील पाडळी जे गाव आहे तिथे पाताळेश्वर नावाची एक शिक्षण संस्था आहे. त्या शिक्षण संस्थेमध्ये साठे मामा तीस वर्षापासून अविरत आपली सेवा देत आहेत. मग मुख्याध्यापकाची गाडी साफ करणे असो किंवा इतर काम जे त्यांच्या सेवेत त्यांनी करणं गरजेचं नाही आहे ते करणं असो, अविरतपणे ते सेवा करतायत. परंतु तीस वर्षांमध्ये त्यांना आज आजपर्यंत एकही इन्क्रीमेंट मिळालेला नाही. तीस वर्षामध्ये त्यांना अनेक विनाकारण हॅरेसमेंट म्हणून मेमोज देण्यात आलेले आहेत. कायद्यात ते बसत नाही. पन्नास पन्नास मेमो कुठे देतात का? ते मेमो द्यायचे आणि नो पे म्हणायचा. शासनाने त्यांचा पगार व्यवस्थित पाठवलेला आहे, परंतु सदर <coughs> संस्था त्यांचा पगार परस्पर कट करते आणि कोशागारात परत जमा करते. साठ हजारहून अधिक त्यांचा पगार असला पाहिजे, पण दर महिन्याला त्यांना फक्त वीस हजार, पंधरा हजार, अठरा हजार असा पगार देण्यात येतो. मित्रांनो, सिन्नरकरांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, अशा ज्या वृत्ती आहेत, अशा ज्या जातीवादी वृत्ती वृत्ती आहेत ह्या आपल्याला इथेच ठेचून काढायला लागतील. सिन्नर तालुका हा फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला एक मुख्य तालुका आहे. वामनदादा कर्डकांचं सिन्नर तालुका हे जन्मस्थान आहे आणि ह्या तालुक्यात जर अशा प्रकारे जातीवाद होत असेल तर जयभीम ब्रिगेड कदापि खपून घेणार नाही. किंबहुना ला वाटेल ते करू, परंतु शिक्षण संस्थांमध्ये एस सी एस टी कर्मचाऱ्यांवरती जो अन्याय अत्याचार जर होत असेल त्यासाठी जयभीम ब्रिगेडचा एकूण एक कार्यकर्ता रक्ताची आहुती द्यायला तयार आहे. आम्ही काल sinnarpolice स्टेशनला या संदर्भात अर्ज दिलेला आहे की गुन्हा नोंदवून घ्या म्हणून. बघूयात आज ते ते नोंदवतात की नाही. समजा जर शासन प्रशासन सगळे उदासीन असतील, सदर जातीवादी वृत्तीचे जर समर्थन करत असतील किंवा त्याला लपवण्याचा प्रयत्न करत असतील तर सिन्नर तालुक्यामध्ये खूप मोठं आंदोलन आम्ही छेडूयात आणि जोपर्यंत न्याय होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जय भीम.
ही घटना आधुनिक जातीसंस्थेचा जिवंत पुरावा आहे. इन्क्रिमेंट देखील रोखले जाते, नो पे लावले जातात, अपमान केला जातो. ही व्यवस्था दलित कर्मचारी बोलायला लागले की त्यांना शिक्षा देते. जयभीम ब्रिगेड या अन्यायाविरुद्ध टूथ अँड नेल लढणार आहे. न्यायालयातही आणि रस्त्यावरही पूर्णपणे संविधानिक मार्गाने हा लढा साठे यांचाच नव्हे तर प्रत्येक एस सी एस टी कर्मचाऱ्याचा आहे. याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात पुराव्यांसह तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधित पोलिसांच्या कॉलला देखील केराची टोपली दाखवून त्यांचा मुजोरपणा स्पष्ट केलाय. त्यामुळे पोलीस तक्रार इन्व्हर्ट कारवाईकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. साठे सरांनी सिन्नर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार अर्ज इन्व्हर्ट केला असून एफ आय आर अद्याप नोंदवलेली नाही. आता पोलीस प्रशासन काय पावले उचलते याकडे बहुजन समाजाचे लक्ष लागले आहे. या प्रकरणी साठे यांना सामाजिक पाठिंबा देण्यासाठी ॲडव्होकेट प्रतीक कविता बाळासाहेब कर्डक, समाजभूषण अमोल भाऊ आल्हाट, जयभीम ब्रिगेड समन्वयक अरविंद गांगुर्डे, विशाल बोर्डे, नामदेव गोपाळ, भास्कर साठे, वसंत सावळे, गीताताई साठे, पल्लवी साठे, अमन साठे, संकेत साठे, आशुतोष साठे, विवेक साठे, प्रभाकर साठे, विलास साठे आदी उपस्थित होते. यावेळी हा लढा व्यक्तिगत नाही, तो बहुजनांचा आत्मसन्मान, घटनेचा आत्मसन्मान आणि सामाजिक न्यायासाठीचा आवाज आहे, असे मत व्यक्त करण्यात येऊन संबंधित प्रशासनाकडून न्यायाच्या प्रतीक्षेत सर्वजण डोळे लावून बसले आहेत. S C N न्यूजसाठी समाधान आव्हाड.
दहा दिवसांच्या विरोधात आहे का काय? लोकांचा समज असा होतो आपल्यामुळे
माणुसकी ठेवली पाहिजे.
माणूस की बरोबर की नाही? आता ह्या माणसाचे इतके झाले पगार खातो एखादा माणूस, विनाकारण त्रास देतोय, त्यांची मिसेस आहे, सांगा वहिनी तुम्ही काय झालं होतं की की यांना काय परिस्थिती तुम्ही आमच्याकडे आणलं, काय करत होते तुम्ही? तर यांच्या गावचे आहे ना, आत्महत्या करत होता माणूस, त्या परिस्थितीत ते हां
परिचय नाही जास्त यांचा जास्त.
हा, नाही नाही, तुम्ही जरी पाहिलं तुम्हाला सांगतो, माझ्यापेक्षा लहान आहे तो.
असं ही परिस्थिती आहे सर. म्हणून आमची विनंती आहे तुम्ही प्लीज सिरियसली घ्या हे सगळं.
म्हणजे त्या माणसाला मी एक दोनदा पुढे तिकडे जाऊन सांगितलं की बघ तुम्ही असं काही करू नका.
ते अरेरावीशिवाय बोलत नाही,
तो मला काय म्हटला असेल तुम्हाला, पाहू म्हणे नंतर या म्हणे तुम्ही.
आज सकाळी सदर मुख्याध्यापक हे ड्युटीला असताना यांच्याकडे रागाने बघून असं असं काहीतरी करून निघून आले, ते परत म्हणे मी काय करू, म्हटलं काही नका करू, पोलीस स्टेशनला
रागा रागानं बोलत होता.
म्हणजे मी भाऊ असताना त्याने
चला.
फळ्या जरी करायच्या असली ना वॉटर टायमिंग लगेच ते जप्त करून घेतात, ते इतके भेदभाव.
मला यांच्याबद्दल समजून सांगायचं तर तो माझ्या म्हटलं पाहू म्हणे या म्हणे तुम्ही,
माणूस केला काळिंबा भासणारे कृत्य त्याचे, तो निव्वळ स्पष्ट जातीवाद करतो ना.
पाहू या म्हणजे काय काय बुवा तो आहे का,
त्यांचे फोटो न लावणे, लिस्टमध्ये त्यांचं नाव न घेणे, त्यांनी साफसफाई केली तर बळच म्हणे इथं धुळे तिथं धुळे,
सगळे पुरावे ना सर.
डबा धुये धुये त्याचं काम आहे का?
हा विषय शंभर टक्के तो म्हणजे तो आपल्याला याच्यात बहुजनांना त्रास द्यायचा म्हणजे त्या वृत्तीनेच वागतो ना तो.
म्हणजे तो दाबून ठेवतो ना त्याला, याचा अर्थ असा होतो ना त्याला.
काल झालं एफ आर नोंदवून आलो, अर्ज द्यायला लावला, मला माहिती अर्ज दिला का चौकशी होणार, एफ आर करायला तर काय कोणाची हे नाही, समोर पुरावे देतोय ना मी. समजा मी पुरावे दिले नसते तुमचं म्हणणं बरोबर आहे, कागदोपत्री पुरावे, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे, चारशे वीसची केस आहे, ॲट्रॉसिटी नका लावू तिथं घ्या. आज सगळे त्यांच्याकडं पाहून काहीतरी धमकीदायक इशारे दिले, माणूस त्रास देते, त्याची एनसी तर घ्या, तुम्ही तेही नाही म्हणणार आणि परत आज पण रिकामे हात परत जायला लावणार तर आम्ही जाणार नाही.
मी आउट गोईंगला सही करायला गेलो तर त्यांना ते मस्टरच पण ठेवलं.
बघा काय करायचं,
कधी आज का
हां,
बघा सर काय करायचं,
मग दुसऱ्यांना असं वाटतं का हा माणूस विचारूनच गेला नाही, त्याचा अर्थ
अडचण काय गुन्हा दाखल करायला?
माझ्यासमोर जास्त
हं हे माहितीचे अधिकार आजपर्यंत आपण त्यांना दिलेले, बरोबर, त्याच्यावरती ते रिसिप्ट देत नाही, काहीच नाही काहीच नाही, यांना हाकलून लावतात, दमदाटी करतात, त्यांची अंगकाठी त्यांचा स्वभाव तुमच्या समोर. आता आपल्यासारखा एखादा असता तर आपण आपल्या पद्धतीने पाहिलं असतं, ते नाही पाहू शकत, मग गरीबाला न्यायच नाही का ते सांगा मला.
त्यांच्या दातमुळे अशी तब्येत झाली, नाही तर चांगली होती तब्येत.
हे घ्या आता हे तंटमुक्त समितीकडं बघा कधीपासून गेलेले का पत्रव्यवहार सगळे ना शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेले आहे. हे सगळ्यात महत्वाचं, शासनाने जे पगार त्यांना दिलेला आहे तो वळवायचा अधिकार कोणाला आहे? शासनाचा पगार, शासनाचा पैसा वळवताय तुम्ही सगळ्यांसाठी की तुमची इथे इथं अशी अशी ड्युटी लावलेली आहे, त्याच्यात सगळ्यांचं नाव पाहिजे ना.
पगारांचं काही नाही. शिक्षण याचा व्हिडिओ काढा.
आता हे शाळेची सूचना आहेत, असे पन्नास कागद आहेत माझ्याकडे शाळेचे ओरिजिनल, याच्यामध्ये कुठे साठ्यांचं नाव मेन्शन नाही करायचं, का बरं? फक्त ते मातंग समाजाचे म्हणून, दुसरं तर काय कारण आम्हाला दिसत नाही.
शा- शाळेचे जे फलक लागतात ज्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचे सगळ्यांचे फोटो असतात, त्या फोटोंमध्ये यांचाच फोटो नाही, का बरं? काय कारण? म्हणजे हे एक प्रकारे मेंटली माणसाला पूर्ण हॅरेस करायचं. आणखीन प्रकारे एकतर तो आत्महत्या तरी करेल, समोरच्याला मारेल तरी, म्हणजे परत त्याला गुन्हेगार म्हणून आपण सिद्ध करायचं. अशा पद्धतीने सगळं कारभार चालू आहे.
स्टार्टिंगलाच होतं ते फोटोचं.
आणि अशा पद्धतीने काल आपण साहेबांना पण सगळं सांगितलंय, समजून सांगितलंय. साहेबांनी वाघमारेंकडे पाठवलं, त्यांच्याकडे पूर्ण व्यवस्थित पूर्ण समजून सांगितलं. काल वाघमारेंनी संस्थेच्या अध्यक्षाला फोन लावला, अतिशय उद्धटपणे मुजोरपणे तो आपल्या कर्मचाऱ्यांशी बोललेला आहे सगळ्यांसमोर. ते स्वतः चिडले, म्हणे अरे काय पद्धत आहे का म्हणे यांची बोलायची. आणि आज दहा वाजेपर्यंत सर बोलले साडे दहा अकरापर्यंत उद्या मला वेळ द्या, आपण काहीतरी त्याच्यातून तोडगा काढू. आम्ही वाट बघितली आणि आत्ता आलोय. आणि अजूनही आमचा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, कृपया असं समज करून घेऊ नका. आमचा विश्वास नसता तर आम्ही आलोच नसतो. पण याच्यानंतर माझ्याकडे तुम्ही काय ऑप्शन सोडताय हा पण तुम्ही विचार करा. जर मी आज खाल्या तिथनं गेलो तर मी तिसरं परत इथे येणार नाही तिसऱ्यांदा. आता हे फोटो आहे बरोबर, हे सगळे कर्मचाऱ्यांचे फोटो आहेत ना, शाळेचे, हे दुसरं कोणाचं तर नाहीये. इथं का बरं फोटो नाही? मागासवर्गीय म्हणून, दलित आहे म्हणून, एवढंच एक कारण आहे. दुसरं काय कारण असेल तर तुम्ही सांगा. का फोटो नाही टाकायचे? पेमेंट स्लिप द्यायची नाही. तीन मुली आहेत, त्यांना लग्न करायचंय, सोसायटीमध्ये अर्ज केला की कर्ज पाहिजे म्हणून, तर पेमेंट स्लिप लागते, पेमेंट स्लिप द्यायची नाही सर. आणि हा काही शिक्षण जो विभाग आहे त्याचा प्रश्न नाहीये, शिक्षण विभाग त्यांची कारवाई करेल ती करेल. प्रश्न असा आहे की ॲट्रॉसिटीच्या सेक्शन तीन मध्ये एखाद्या दलित किंवा आदिवासीला त्याच्या अधिकारापासून वंचित ठेवणं हा फौजदारी गुन्हा होतो. तो गुन्हा आपण दाखल करावा ही आमची विनंती आहे.